सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातल्या न्हावेलीच्या स्मिता नाईक. सौ स्मिता नाईक MA B.Ed आहेत आणि त्या शिक्षकी सेवेतून आता सेवानिवृत्त आहेत. त्यांच्यासाठी निवृत्ती सोपी नव्हती. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या जवळपास 4 दशकांच्या सेवेत त्यांनी गमावलं असं काहीच नाही. या दरम्यान त्यांना अनुभव, समाधान आणि असंख्य माणसांचं प्रेम मिळालं. सरकारी नोकरी म्हणजे केवळ पगार नाही, तर नातं जपण्याची आणि माणसं जोडण्याची संधी मिळाली असं त्या सांगतात. सौ स्मिता नाईक यांची आजपर्यंत 3 पुस्तकं प्रकाशित झाली. त्यात कुणासाठी कुणीतरी हा कथासंग्रह, दिला शब्द तुला हे पर्यावरणविषयक बालवाचकांसाठी असं विशेष पुस्तक. जीवनात ज्यांच्याजवळ मन व्यक्त करायचे राहून गेले त्यांच्याशी केलेला मनमोकळा शब्दसंवाद अशा संकल्पनेतून लिहिलेले त्यांचे तिसरं पुस्तक आहे दीपज्योती नमोस्तुते. या दीपज्योती नमोस्तुते पुस्तकाच्या प्रस्तावनेत सौ स्मिता नाईक यांच्यातील जाणीवांना दीपत्कार शब्दाने गौरवलं गेलंय. चला तर भेटूया आपल्या नारी रूपेण संस्थिता 2025 पर्व तिसरे मुलाखत मालिकेच्या दुसऱ्या भागात सौ स्मिता नाईक यांना.
नमस्कार.
नमस्कार.
नारी रूपेण संस्थिताच्या 2025च्या पर्वात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपल्यासोबत आहेत शिक्षिका, साहित्यिका स्मिता नाईक. स्मिता रवींद्र नाईक म्हणल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक धडाडीच्या शिक्षिका आणि त्याचसोबत एक कृतज्ञ लेखिका, साहित्यिका अशी त्यांची ओळख. दीपज्योती नमोस्तुते हे त्यांचं पुस्तक हे जे प्रसिद्ध झालं, त्यानंतरची त्यांची कृतज्ञता आहे ती सर्व वाचकांना समजलीच असेल. स्मिताजी, तुमचं अगदी मनापासून स्वागत
धन्यवाद. धन्यवाद.
आहे. तुमची शिक्षिका म्हणून म्हणजे ही सुरुवात होण्यापूर्वी तुमचं लहानपण कुठं आणि कसं गेलं ते तुम्ही सांगा.
माझं संपूर्ण लहानपण हे आजगाव, सावंतवाडी तालुक्यातील आजगाव हे एक गाव आहे आणि त्या ठिकाणी गेलेलं आहे. मी लहानपणापासूनच माझ्या मामा मामींकडे वाढले आणि तिथेच माझं संपूर्ण शिक्षण झालं. म्हणजे अगदी अंगणवाडीपासून, म्हणजे तेव्हाची बालवाडी, बालवाडीपासून ते D.Ed कॉलेजपर्यंत मी संपूर्ण शिक्षण आजगावमध्येच पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर 1987मध्ये मी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग या ठिकाणी सर्व्हिसला लागले.
तुमची विविध लेखनं ही वेळोवेळी सर्वांनी वाचली.
पण जेव्हा दीपज्योती नमोस्तुतेचा एक खास विशेष जो उल्लेख आहे की त्यामधनं तुम्ही त्यांच्याजवळ मन व्यक्त करायचं राहून गेलं, त्यांच्याशी मनमोकळा संवाद तुमच्या शब्दातून केला, शब्दांच्या शब्दांमध्ये थांबत ही जी कृतज्ञता आहे ती सुचली कशी?
काय झालं, जेव्हा मी अगदी निवृत्तीच्या उंबरठ्यावर आले आणि मला वाटलं की आता हा संपूर्ण माझा प्रवास थांबणार आहे, पण तेव्हाच एक लक्षात आलं की ह्या संपूर्ण प्रवासात मी एकटी नाही आहे, तर माझ्याबरोबर अनेक हात आहे, ज्या अनेक हाताने मला सहकार्य केलेलं आहे. मग काही व्यक्ती ह्या काळाच्या पलीकडे गेलेल्या आहेत आणि मग कसं बोलायचं, कसं व्यक्त व्हायचं, मनात आहे, डोक्यात आहे, हृदयात तर ती माणसं साठलेलीच आहेत, पण व्यक्त कसं व्हायचं? तर व्यक्त होण्यासाठी पत्र हे एक सुंदर माध्यम आहे. आणि लहानपणीपासून आम्ही पत्रलेखन खूप छान करत होतो, त्यामुळे मला असं वाटलं की आपण व्हावं पत्रातून व्यक्त, आणि त्यातूनच ही संकल्पना सुचली. पहिल्यांदा मी माझ्या मिस्टरना पत्र लिहिलं, जे 24 एप्रिलला आमच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि असं वाटलं की या संपूर्ण प्रवासात की माझ्याबरोबर माझे मिस्टर आहेत आणि म्हणून मी एवढा हा प्रवास करू शकले. मग लिहावं एक त्यांना पत्र, असा एक विचार येऊन गेला. कारण बोलणं असं आपण सगळं छान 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 असं प्रत्येक वेळी thank you thank you म्हणू शकत नाही, तर पत्रातून लिहावं असं वाटलं आणि त्याच रात्री मी ते पत्र लिहिलं आणि 12 वाजता मी मिस्टरना ते पत्र दिलं. आणि मग त्यानंतर मला वाटलं, जर मी हे पत्र लिहिलं आहे तर मग अशीच पत्र इतरांना का लिहू नयेत? मग असलेल्या माणसांना आणि नसलेल्या माणसांना सर्वांसाठी हे मी पत्र हे माध्यम वापरलं. आणि ज्येष्ठ साहित्यिका वैशाली पंडित मॅडम यांच्याशी मी बोलले, त्यांना माझा फॉर्म आवडला आणि त्या म्हणाल्या तू लिही, छान होईल म्हणून. आणि त्या सगळ्या प्रोत्साहनामुळे आणि आत्तापर्यंतच्या झालेल्या संपूर्ण प्रवासामध्ये ज्यांचे ज्यांचे हात माझ्या पाठीशी होते त्यांना ती एक कृतज्ञता व्यक्त केलेली आहे.
कृतज्ञता संवाद संकल्पनाच एक वेगळी होती, कारण निवृत्तीच्या उंबरठ्यावर आल्यानंतर खूपदा तुम्ही जसं म्हणलात की आता काही काळ ती भावना जशी येते की आता काय माझं कार्य काल संपलं आहे किंवा पुढे काय, आता मी ॲडजस्टमेंट कशी करणार. मग ही ॲडजस्टमेंट अशीही करता येते, याला परतफेड म्हणण्यापेक्षा त्या ऋणात राहीन हा तुमचा एक शब्द आहे त्याच्यामध्ये. आणि हे करताना तुमच्या, कारण शिक्षकी पेशामध्ये खास करून शिक्षिका आणि त्या प्राथमिक शिक्षिका हिला आईची सुद्धा पण एक वेगळी भूमिका त्या निभवायला मिळते, नकळत असते. मग त्यावेळी तुम्हाला मुलांसोबतचा तुमचा अनुभव कसा होता? कारण लेखन तुमचं तुमच्यासोबत एक छान हे होतं की तुम्हाला साहित्याची देणगी आहे, मग त्यासोबत मुलांसोबतचा हा कुठे आनंद, तिथे साहित्यिक आनंद तुम्हाला वाटता आला का?
हो, नक्कीच. खरं म्हणजे ना, शाळा म्हणजे एक चैतन्याचं स्थान आहे. म्हणजे मला असं कधी-कधी वाटतं, की शाळा होती ती बरी होती, की खूप आनंद होता त्या ठिकाणी. कारण आम्ही त्या मुलांबरोबर नाचत असतो, बागडत असतो, बोलत असतो, खेळत असतो. म्हणजे अध्यापन तर आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन जेव्हा आम्ही मुलांशी वागत असतो, तेव्हा त्यांना आनंद देता देता आमचं आयुष्य आम्ही आनंदी बनवतो. आम्हाला एक आनंद मिळतो. सहकारी शिक्षक असतात, इतर समाज आहे आणि शाळेसाठी काही जे करायचं राहून गेलेलं आहे ते, अरे मला अजून करायचं आहे, अजून करायचं आहे. म्हणजे अगदी निवृत्त होताना मला असं वाटलं की शेवटच्या वर्षी अरे माझं हे करायचं राहिलं आणि माझ्याकडे आता फारच कमी दिवस आहे, तर मला हे करायचं आहे, हे करायचं आहे. ही जी भावना आहे ना, ती तुम्हाला अधिक उत्साह देते, अधिक प्रेरित करते आणि त्याच्यातून अनेक गोष्टी घडत गेल्या. मुलं तर नेहमीच माझ्याबरोबर होती. म्हणजे तिथे एक पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही एक पर्यावरणाशी निगडीत सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या मुलांच्या माध्यमातून आपण समाजापर्यंत पोहोचवू शकतो. आणि छान नाटकं बसवणं, गाणी, नृत्य, शाळा हे संपूर्ण संस्कृतीचं माहेरघर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ती संस्कृती त्यांच्यावर बिंबवता बिंबवता आपणही ती समाजापर्यंत पोहोचवू शकतो असं मला नेहमी वाटतं.
कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा हे सुद्धा संस्कृतीचं माहेरघर आहे. एक वेगळा संदेश आत्ता ह्याच्यातून आपल्याला मिळतो आहे की कुठेही माहेरघर आपण शोधताना किंवा हे नाही आहे मी तिथे, तर माझ्याकडे आहे की, हा सुद्धा एक संदेश तुम्ही दिला आहे नकळत एक सर्वांना दिला आहे प्रेक्षकांना. मला या दरम्यानचा की संघर्षमय काळसुद्धा आला असेल, मग अशावेळी संघर्षाच्या काळामध्ये जे बोललं जात नाही फारसं किंवा जे आपण डिटेलमध्ये त्याचं काही फारसं खोल जाऊन काही सांगत नाही, पण अशावेळी तुम्हाला कुठल्या गोष्टींची, कुठल्या घटकांची मदत झाली?
जेव्हा मला सांगायला अतिशय आनंद वाटेल की माझ्या एका हाकेसरशी धावणारी माणसं माझ्याजवळ आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा मुलं मोठी होताना विशेषतः तोच एक पिरियड असतो की संघर्षाचा, मुलांनाही वाढवायचं असतं, शाळाही करायची असते, स्वतःकडेही बघायचं असतं आणि समाज. तर यावेळी माझ्या नणंदा असतील, माझी मामी असेल, माझ्या बहिणी आहेत, या सगळ्यांनी मला पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे.
नवऱ्याबद्दल मी सुरुवातीलाच सांगितलं, पण हे जे सगळे घटक आहेत, शिवाय माझ्या काही सहकारी शिक्षिका, निवृत्त झालेल्या शिक्षिका यांनीसुद्धा मला वेळोवेळी मदत केली आणि शेजारीसुद्धा, विशेषतः आम्ही चराठा कॉलनीमध्ये राहिलेलो आहोत किंवा कोनाळकट्टा तिलारी पाटबंधारे वसाहत कॉलनी तिथे राहिलो आहोत. तर त्या ह्यांच्या सगळ्या मित्रांची खूप मदत झाली त्यावेळी. म्हणजे अगदी स्वतःच्या घरचं समजून प्रत्येकाने मदत केलेली आहे आणि त्यांची मी खूप ऋणी आहे. म्हणजे आत्ता परवाच आमचा एक गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला 5 सप्टेंबरला, तेव्हा मी बोलले, पण माझ्या डोक्यात आलं की त्यावरही एक छानसं पुस्तक होईल, त्यामुळे पुढच्या गेट टुगेदरच्या आधी मी नक्कीच त्यांच्यापर्यंत हे पुस्तक पोहोचेन, फक्त त्यांच्यासाठी.
ही एक कृतज्ञता वेगळीच, कारण काय शाळा म्हटल्यानंतर एक तुमच्याशी बोलताना म्हणजे आत्ताच्या तुमच्या संवादातून एक ही आवडते मज मनापासून ही शाळा या कवितेच्या येथेच बंधुप्रेमाचे घ्या धडे पसरवा नाव शाळेचे चौकडे, म्हणजे बंधुप्रेम जे घटकांचं झालेलं आहे. आता जेव्हा आपण थोडंसं समारोपाकडे जेव्हा येतोय त्यावेळी आजच्या शैक्षणिक चैतन्य तुम्हाला कसं वाटतंय आणि आज तुम्ही एकंदरच विद्यार्थी आणि पालक यांना काय संदेश द्याल? एक तुम्ही आता निवृत्त झाल्यानंतर, मी तुम्हाला निवृत्त कागदोपत्री झाला असाल पण तुमच्या बोलण्यातून ते कुठे जाणवत नाही आहे, मग तुम्ही तो संदेश काय द्याल एवढा तुम्ही सांगा.
तशी थोडीशी खंत आहे. खंत अशासाठी की दररोज मीच असं नव्हे, माझ्याबरोबरचे अनेक शिक्षक बंधू भगिनी घरातून निघताना आज मला मुलांसाठी काहीतरी द्यायचं आहे, मला हे हे जाऊन तिथे करायचं आहे असं म्हणून आम्ही कुलूप उघडतो, दरवाजा उघडतो, पण मोबाईलवर मेसेज बघतो तेव्हा अगदी तत्काळ कार्यवाही करा असं एखादं पत्र येऊन पडलेलं असतं. आणि मग होतं असं की त्या तत्काळ कार्यवाहीमध्ये मला जे मुलांवर तत्काळ काही करायचं आहे ते मात्र राहून जातं. आणि ही खंत खरोखरच मला आहे की बऱ्याच गोष्टी, आणि आपल्याला माहीत आहे की काळाच्या ओघामध्ये मग हळूहळू एक एक गोष्ट मागे पडते आणि आपण त्या सरकारी काम तर पूर्ण करायला पाहिजे, कारण अधिकाऱ्यांचा बडगा असतो आणि त्यामुळे मग थोडासा हा भाग दुर्लक्षित होतो, ही माझी खंत आहे. आणि त्यामुळे मी संपूर्ण माझी सर्व्हिस जी झालेली आहे ती ग्रामीण भागात झाली आहे. तर मला नेहमी वाटतं की ह्या मुलांना कुठेही ट्युशन नाही आहे, त्यांना आर्थिक पाठबळ नाही आहे, मग त्यांच्यासाठी फक्त आम्हीच आहोत, मग आमच्याकडून त्यांची हेळसांड होता नाही, हा एक अत्यंत प्रामाणिक प्रयत्न माझा राहिलेला आहे. आता यशस्वी झाले न झाले हे मुलांच्या चढत्या ग्राफवरून आपल्याला दिसतं.
पण थोडंसं राहून गेलं आहे कुठेतरी. मला एक खंत आहे ती की आम्ही 100% मुलांना वेळ नाही देऊ शकत आहोत. तर शासनालाही विनंती आहे, या माध्यमातून मी करेन की ज्याची खरोखरच गरज नाही ना ते आम्हा शिक्षकांच्या माथी नका मारू. म्हणजे काय होईल की आम्हाला 100% आमचा वेळ विद्यार्थ्यांना देऊ शकू. एक 10% तुम्हाला घ्या ना आमचा वेळ, बाकी 90% आम्हाला मुलांवर काम करू द्या, अशी मी तुमच्या चॅनलच्या वतीनं शासनाला विनंती करते. कारण ते राहून जातं आणि लहान मुलं आहे तो पहिलीपासून सातवीपर्यंतचा हाच त्यांचा शिकण्याचा काळ आहे. मग तिथं जर आम्हाला कामाला लावलं सगळ्या प्रशिक्षणांमध्ये, सगळ्या कामांमध्ये आणि कागद पूर्ण करण्यामध्ये, ऑनलाईन कामं करण्यामध्ये अक्षरशः श्वास घ्यायला वेळ नाही. आणि मी ते सर 2 वर्ष अनुभवलं आहे. कारण आमच्या वयाकडे पाहता ऑनलाईन थोडंसं आमची गोची व्हायची, पण इतर माझ्या सगळ्या मळेमाड केंद्रातल्या म्हणा किंवा इतर शिक्षकांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. पण मी तो काळ अनुभवला आहे. मला असं खूप वाईट वाटतं आहे की काय होतं, मनस्वास्थ्य आपलं बिघडलं की त्याचा परिणाम नकळत मुलांवर होतो, आपल्या घरावर तर होतोच होतो. आणि दुसरी एक खंत आहे की मी माझ्या मुलींना, मला 2 मुली आहेत, तर मुलींना वेळ नाही देऊ शकले, तीही थोडीशी खंत राहून गेलेली आहे. पण समाजातील मुलं, माझ्या शाळेतील मुलं ही माझी फर्स्ट प्रायोरिटी राहिलेली आहे. आणि आत्ता थोडासा वेळ मी माझ्या मुलींना देईन अशी एक तुमच्या ह्याच्यातून इच्छा व्यक्त करते, म्हणजे अपेक्षा व्यक्त करते.
खूप छान, धन्यवाद. तुम्ही एक मुद्दा जो मांडलात की कुलूप उघडल्यानंतर खास करून प्राथमिक शाळेचं जबाबदारी मुलांची असते, ती आनंदाची जबाबदारी असते आणि अशा वेळेस कुठेतरी आणखीन काहीतरी एक वेगळे काम डायव्हर्ट व्हायला होतं. पण त्यातूनसुद्धा नक्कीच आपण आशावादी राहू की याच्यातूनसुद्धा अपग्रेडेशन होत होत त्यामधून आणखीन काही सकारात्मक बदल, आपण अपेक्षित बदल याच्यापेक्षा सेन्सिबल बदल आपण जे आहेत ते अनुभवू शकू. नारी रूपेण संस्थितामध्ये आता स्मिता नाईक मॅडमनी आपल्याशी संवाद साधला आणि अगदी त्यांचं जे शेवटचं पत्र होतं ते जे कदाचित त्यांच्या दीपज्योती नमोस्तुतेमध्ये सुद्धा नसेल, पण सामाजिक स्तरावर किंवा आताची ती थोडीशी एक गरज आहे असा सांगायचा एक प्रयत्न आहे. आपण पाहिलीत मुलाखत, त्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.